त्यांना हाना तुम्ही, हाना, मी रेकॉर्डिंग करतो. हाना ते का सगळे हाना. दगड फेकी द्या, दगड, दगड फेकी द्या, दगड. साहेबांवर दगड फेक, साहेबांवर दगड फेक, साहेबांवर दगड फेक, साहेबांवर दगड फेक झाली. साहेब काय? साहेब दगड फेक, मोहल्ल्यातून दगड फेक, मोहल्ल्यातून दगड फेक साहेब, मोहल्ल्यातून दगड फेक, मोहल्ल्यातून दगड फेक. दगड बघा. त्यांना हाना तुम्ही, हाना, मी रेकॉर्डिंग करतो. हाना ते का सगळे हाना. दगड फेकी द्या, दगड, दगड फेकी द्या, दगड. साहेबांवर दगड फेक, साहेबांवर दगड फेक, साहेबांवर दगड फेक, साहेबांवर दगड फेक झाली. साहेब काय? साहेब दगड फेक, मोहल्ल्यातून दगड फेक, मोहल्ल्यातून दगड फेक साहेब, मोहल्ल्यातून दगड फेक, मोहल्ल्यातून दगड फेक. दगड बघा.